या ठिकाणी संपन्न होत शिवसेनेच्या प्रवक्त्या याचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होत Ya, bagaimana ini फेमस गुगल वरती सुद्धा बापू तुम्हाला जेवढं लढण्याच्या पाठीमागच रेखा ताईंच झिजणं या तालुक्याने समजून घेतलं पाहिजे एका चंदनानं झिजावं तशी ही माऊली बापूंसारखं ठाण्या वाघ आमदार बनावा यासाठी आयुष्यभर ठेवत असतं कसं बापूंना आपला देव समजून

Thank you. Thank yeah. you.